आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आदर्श CBSE मध्ये महाराष्ट्रीय बेंदूर सण उत्साहात साजरा. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE मध्ये बेंदूर हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रशालेमध्ये प्रतिकात्मक बैलजोडीचे पूजन प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते करण्यात आले. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आधुनिकतेचे वारे कितीही वाहत असले तरी शेतीचे महत्त्व आजही आहे. बहुतांश भागात आजही शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. आधुनिकतेमुळे खूप बदल झाले असले तरी काही पारंपरिक साधने आजही शेतीसाठी वापरली जातात. शेतीच्या कामासाठी शेतकरी बैलाचा वापर करतात. वर्षभर हे बैल आपल्या मालकासाठी शेतात राब राब राबतात. म्हणून आपल्या बैलाच्या या अपार कष्टाची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व मुक्या प्राण्यांच्या भावना आपल्या विद्यार्थी मित्रांना कळवण्यासाठी आज प्रशालेमध्ये बेंदूर हा सण अगदी उत्साहात साजरा करतोय, असे प्रतिपादन प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांनी केले. या सणाचे औचित्य साधून प्रशालेमध्ये चित्रकला स्पर्धा, चिखलाचा बैल करण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये प्रशालेच्या सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष, शिवाजी विद्यापीठचे सिनेट सदस्य आणि सांगली जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सर्वांना बेंदूर या सणाच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन मिळाले. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या नेटक्या नियोजनाखाली बेंदूर या सणाच्या निमित्ताने विविध उपक्रम पार पडले. यावेळी प्रशालेचे पर्यवेक्षक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.